आपल्या सगळ्यांचं स्वागत जळगाव ठिकाणी आल्यानंतर देशातच अनेक घडामोडी होत राहतात यावेळेस पूर्ण देशात महाराष्ट्रा सही ड्रायव्हर लोकांचं आंदोलन सुरू आहे जो तानाशा प्रवृत्तीचं जे सरकार केंद्रामध्ये आहे भाजप सरकार आहे त्या सरकारने गाडी चालवणाऱ्यांच्या विरोधात चा, जो कायदा तयार केलेला आहे तो कायदाच खऱ्या अर्थानं तानाशा प्रवृत्तीचं एक प्रतीक आहे एक्सिडेंट ला आपण मराठीत अचानक म्हणतो आणि त्या अचानक प्रवृत्तीने एखादा एक्सिडेंट झाला तर तो सरळ दहा वर्षाचा गुन्हेगार ठरतो त्याला दहा वर्षाची सजा आणि जवळपास सहा ते सात लाख रुपयाचा दंड अशा पद्धतीचा हा कायदा जो तुगलगी कायदा जो सरकारने केंद्राच्या केलेला आहे त्या कायद्याच्या विरोधात पूर्ण देशामध्ये आता आंदोलन सुरू झालेलं आहे मोटरसायकल चालक असो कार चालक असो ट्रक चालक असो ट्रॅक्टर चालक असो बस चालक असो सगळ्यांनाच या कायद्याला पुढं जावं लागणार आहे आणि त्याचा उद्रेक आतापासून त्याला सुरु झालेला आहे या कायद्याचा आम्ही काँग्रेसच्या वतीनं विरोध करतो दुसरं महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात होतात विधानसभेमध्ये सरकारला आम्ही शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी काही उपाययोजना आम्ही सांगितल्या पण राज्यातलं सरकार जे पावसाळी अधिवेशनामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ज्या घोषणा केल्या त्याच घोषणा आता हिवाळी अधिवेशनात करून शेतकऱ्यांच्या तोंडाला पुसण्याचं काम केलं कांदा शेतकरी पूर्ण वर्षभर एक प्रकारे रस्त्यावरच आहे आंदोलन करताना आपण पाहतो कांदा रस्त्यावर फेकताना पाहतो दूध उत्पादक शेतकरी आपण पाहतो तो दूध रस्त्यावर फेकताना पाहतो या जिल्ह्यामध्ये कापसाच्या शेतकऱ्याला न्याय मिळावा यासाठी आताचे मंत्री त्यावेळेस अनेक दिवस उपोषणाला बसलेले होते आज कापसाचे किमतीचे काय भाव आहेत समजा हेही है? सरकारला कळत नसेल आणि शेतकरी कसा या कापसाच्या शेत कापसाला कसा भाव कमी मिळतात त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या किती वाढतात आहेत ते पण आपण पाहतो आहे मग का कांदा उत्पादक शेतकरी असो कापूस उत्पादक शेतकरी असो की धान उत्पादक शेतकरी असो या सगळ्या शेतकऱ्यांची महाराष्ट्रामध्ये अवदशा करण्याचं काम हे राज्याच्या आणि केंद्राच्या सरकारच्या चुकीच्या धोरणाचा परिणाम आपण पाहतोय कर्मचाऱ्यांच्या भरतीमध्ये सुद्धा सरकार जाणून बुजवून त्याच्यामध्ये लाकोना ठेवतो आणि त्या ठिकाणी भरतीच होऊ नये आणि कोणीतरी बगल बगलबच्चा कोर्टात जावा आणि त्याच्या माध्यमातून पुन्हा भरती बंद व्हावी अशा पद्धतीचं काम केलं जातं आणि त्यानिमित्तानं सगळे खाजगीकरणाकडे जी वाटचाल सुरू झालेली आहे आणि त्या खाजगीकरणामुळे आरक्षणातले फायदे ज्या मागास समाजाला मिळाला पाहिजेत ते मिळू नये याचाही प्रयत्न हे सरकार करताना आपण पाहतो आहे आणि त्याचाही उद्रेक तरुणामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो आहे आपण प्रश्न विचारू शकतो पटोले साहेब आज नेमकं हा नेमकं या अधिवेशनामध्ये कोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली काय बघा याच्यात मुद्दा असं आहे की जनगणना हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग आहे या समाजाची जनगणनाच आता सरकारने थांबवलेली आहे सामाजिक आर्थिक आणि शैक्षणिक या मागास समाजाची अगर जनगणना झाली नाही तर त्या समाजाला हो सरकार कुठल्या आधारावर न्याय देणार त्यामुळे जनगणना व्हावी असा आज सफाई कामगार संघटनेनी या पद्धतीचा एक ठराव पारित केलेला आहे त्याचप्रमाणे लाडपागे समिती जी काँग्रेसनी तयार करून या वाल्मिकी समाजाला न्याय देण्याच्यासाठी जे काही निर्णय केले होते ते आता या सरकारनी ती लाडपागे समितीचं सगळी अस्तित्व संपवलेलं आहे त्यामुळे लाडपागाई समिती ही पहिल्यासारखीच राहावी आणि ते कायद्यामध्ये स्वरूप व्हावी ते फक्त जी आर नसावा अशा पद्धतीचा ठराव सफाई कामगार संघटनेने केलेला आहे अनेक प्रश्न आहेत त्यांचे आणि त्या सगळ्या प्रश्नाच्या बाबत त्यांचं दुःख ऐकण्यासाठी मी आज या कार्यक्रमाला उपस्थित झालेलो होतो आणि त्यांना न्याय देण्याची हमी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही दिलेली आहे महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचा कुठलाही प्रश्न नाही आम्ही एकदम व्यवस्थित आमचं जागा वाटप होईल त्याच्यात कुठलाही वाद होणार नाही पण खर तर महायुतीमध्ये आता वादाच्या ठिणग्या पेटलेल्या आहेत त्यामुळे आमच्या इथं कुठलाही वाद राहणार नाही एवढंच तुम्हाला स्पष्ट करते शिवसेना म्हणते नेमकं आपल्या काँग्रेस आखरी स्थानिक पातळीवर अनेक नेत्यांना वाटतं की ही जागा सुटावी आम्हाला सुटावी ते स्वाभाविक आहे पण आखरी निर्णय हा वरच्याच पातळीवर केला जातो त्यामुळे जळगाव असेल रावेर असेल या दोन्ही जागा मेरिटच्या आधारावरच त्याचा निर्णय केला जाणार आहे त्यामुळे आम्हाला आमच्या आघाडीमध्ये एकच प्लॅन आमचा आहे तो आहे भाजपला सगळ्या जागेवर पराभूत कसं करता येईल आणि त्या आधारावर मेरिटच्या आधारावर हे निर्णय केले जातील आणि काँग्रेसजवळ ते मेरिट आहे भाजप जळगाव आणि राहून भाजपाने आता समिती गठीण केली आहे की जे आयराम आहे त्यांना आम्ही समिती ठरवेल कोणाला घ्यायचं कोणाला नाही यायचं असं आहे की आता ईडी आणि सीबीआयच्या भीतीनं मोठ्या प्रमाणात आय जोडल्या गेलेलं आहे आता त्यांनाच ते भारी झालेले आहे आता ते समिती बनवून करणार काय ते आखरी भाजपसोबत लोक पण पाहिजे ना नेते तर घेऊन जमा झाले ते जनता आता भाजपसोबत नाही आहे आणि त्याचं आपण पाहिलं की ग्रॅज्युएट मतदारसंघ वगैरे हे जे शहरातले मतदारसंघ राहायचे ती मतदारसंघ भाजप जवळपास महाराष्ट्रात जिंकायची आता ते पण लोक त्यांच्याबरोबर बरोबर आहेत जेवढ्या काही निवडणुका ग्रॅज्युएट मतदारसंघ शिक्षक मतदारसंघा ज्या झाल्यात महाराष्ट्रात त्या सगळ्या काँग्रेसने जिंकल्या आणि कसबासारखी सारखी जागा जी जागा कधीच काँग्रेसच्या ताब्यात नव्हती हो ती काँग्रेसने जिंकली त्यामुळे आता जे परिवर्तन आहे ते परिवर्तनाच्या आधारावर मी सांगतोय की जनता आता काँग्रेस आणि काँग्रेसचा आल्यासोबत आहे तो तो ते वरच्या पातळीवर त्याच्यावरचा निर्णय होईल इच्छा व्यक्त करण्याचे अधिकार सगळ्यांचे आहेत आणि तेच सांगितलं इच्छा व्यक्त करायला कुणाला काय अडचण आखरे जो निर्णय होईल आणि मी तुम्हाला सांगितलं की मध्ये जे मेरिट दाखवतात आहे जळगाव आणि रायवेरचं ते, ते, ते काँग्रेसच्या बाजून साहेब तुम्ही भाषणात एक मुद्दा मांडला की राम मंदिराचा मंदिरा आता जो काही विषय चाललेला आहे राम आम्ही निवडणुकीच्या अनुषंगाने सगळी हे शंकराचार्यांच आपण स्टेटमेंट आता सगळं ऐकतो आहे शंकराचार्यांचं म्हणणं आहे की आणि ते धर्माचे प्रमुख असतात आपले चार शंकराचार्य आणि ते धर्माचे प्रमुख आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की मंदिर अजून पूर्ण झालंच नाही अपूर्ण मंदिरामध्ये या पद्धतीची स्थापना होणं आणि आता पोष महिना चाललेला आहे या पोष महिन्यामध्ये या पद्धतीचे धर्मकार्य केले जात नाही हे आमचं सा संस्कृती सांगतं पण आता निवडणुकीच्या तोंडावर भाजप ज्या पद्धतीनं अक्षरा वाटते आहे आता यांना कोणी काही कॉन्ट्रॅक्ट तर दिला नाही आहे सध्या कर्मचारी कॉन्ट्रॅक्टनं केली जातात सगळे कॉर् आता सध्या कॉन्ट्रॅक्ट आता कर... भगवान श्रीरामांनी भाजपला तर कॉन्ट्रॅक्ट दिला नाही त्याला आमचे धर्मगुरू ठरवतील ना तर धर्मगुरू सांगतात की आत्ता मंदिराचं काम पूर्ण होऊ द्या आणि रामनवमीच्या वेळेस कारण की राम जन्मभूमी आहे ती ज्यावेळेस राम जन्मची हे असेल त्या दिवशी स्थापना झाली पाहिजे असं शंकराचार्यांचं म्हणणं आहे यांना निय तोंडाची घाई झालेली आहे यामुळे धर्मामध्ये राजकारण नको आणि यांच्या निमंत्रणाने थोडीच आहे आम्ही आमचं आमची आहे आम्ही जाणार त्या ठिकाणी त्याला कोणाच्या निमंत्रणाची गरज थोडी असतात

आम्ही विधानसभेत सरकारला वारंवार विचारत होतो की कुठल्या फॉर्म्युल्याच्या आधारावर हे आरक्षण आपण देणार सरकार तो फॉर्म्युला सांगू शकला नाही ओबीसी आणि मराठा वाद निर्माण करून महाराष्ट्रातल्या शहू फुले आंबेडकर विचारसरणीला बाबा छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला बदनाम करण्याचं पाप राज्यातलं सरकार करते आहे महाराष्ट्र हे सामाजिक न्यायाचं राज्य आहे आणि या राज्यात अशा पदचा वाद निर्माण करून या सरकारला काय भेटतं हे कळायला काही कारण नाही आखरीपर्यंत सरकार, सरकार विधानसभेतही या आरक्षणाबद्दलची स्पष्टता मांडू शकलेला नाही कालच भाजपचे एक वरिष्ठ मंत्री सांगत होते की आता एक वर्ष लागेल मुख्यमंत्री सांगतात की मी दोन महिन्यात करतो एक महिन्यात करतो ओबीसीच्या आरक्षणाला हात न लावता आम्ही करू पण आखरी काय कशा आधारात करेल विधानसभेत ते सांगायला चुक घाबरतात आहेत म्हणजे त्यांच्या मनात काय पाप आहे त्याचा मी मगाशी उल्लेख केला की सामाजिक न्यायाच्या महाराष्ट्रामध्ये समाजामध्ये भांडण करवणं पहिले हिंदू मुस्ल मुसलमानांचं भांडण केलं जात होतं बौद्ध हिंदूंचं केलं जात होतं आता हिंदू हिंदूंचंच मराठा ओबीसीचं भांडण चालू झालं हे महाराष्ट्रासाठी उष्णावं नाही